हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण आहे ना पोह्यांपासून आहे ना आंबोळी म्हणा किंवा डोसा म्हणा हा प्रकार करणार आहोत नाश्त्यासाठी. रोज रोज तेच तेच पोहे उपमा खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, तर वेगळं काहीतरी मुलं पण मग आवडीने खातात. हे पोहे मी स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत पहा. आता हे पोहे ना मी पहिले धुवून घेते, त्याच्यावर काही धूळ वगैरे काय बसली असेल, कचरा असेल, व्यवस्थित साफ होतो. हे पोहे जरा छान असे धुवून घेते मी आता. हे पहा, हे पहा पोहे मी भिजवून घेतलेले आहे छान असे. आणि एक वाटी पोहे घेतल्यानंतर एकच वाटी आपण रवा घेणार आहोत ह्याच वाटीच्या मापाने. हे पण यात घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे, दोन चमचे दही घालायचे, दही नसेल तर लिंबू पिळायचे. तर हे पहा मी लिंबू घालून घेते, अर्ध्या लिंबाचा रस पिळतीये मी. त्यात पाणी घालायचे, अर्धी वाटी पाणी घालते मी. आणि हे ना दहा मिनिटं आपण असंच भिजून देऊया, म्हणजे कसं आहे रवा जरा चांगला फुलून येतो. आता हे दहा मिनिटं आपण असंच ठेवूया. थोडंसं अजून पाणी घालते मी, अजून दोन चमचे पाणी घालते. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. हे भिजतंय तोपर्यंत, म्हणजे छान असा रवा फुलून येईल. आता चटणीची तयारी करूया. हे पहा, चटणीमध्ये आहे ना खोबरं घेतलंय मी, ओलं असेल तर ओलं घ्यायचं. आंबोळीबरोबर आपण चटणी खाणार आहोत खोबऱ्याची. थोडासा लसूण, हे पहा, थोड्याशा डाळ्या घालूया. चवीनुसार मीठ घालायचे.
मिरच्या घालायच्या चवीनुसार. मी ह्या तीन मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला कमी जास्त तिखट कशा पाहिजेत तशा मिरच्या घालून घ्यायच्या. एक भरपूर अशी मी ही कोथिंबीर घालते. कोथिंबीरमुळं काय होतं, छान कलर पण येतो, चव पण छान लागते. आता हे मी मिक्सरमध्ये फिरून घेते. तर हे पहा, छान अशी मी चटणी बारीक करून घेतली आहे. बघा किती छान असा कलर पण आलेला आहे. याला आपण आता तडका देणार आहोत. हे पहा, तेल आता गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी मोहरी घालू, जिरं घालायचंय, कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण घालू शकता, त्याने पण खूप छान टेस्ट येते आपल्या चटणीला. हे पहा, छान असं तडतडलेलं आहे जिरं मोहरी. आता घालून घेऊया आपण. मस्त आपली चटणी झालेली आहे पहा. ओलं खोबरं असलं तर नक्की ओलं खोबरं चटणीला वापरा. मी सुक्कं वापरलेलं आहे. तर चटणी आपली तयार झालेली आहे. हे पहा, आपलं हे याला दहा मिनिटं झालेले आहे. पोहे आणि रवा भिजून ते पण आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. तर हे पहा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि बारीक करून घेते. तर हे पहा, मी दोन बॅच करून बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. एकदम मऊसूद असं करून घ्यायचं आहे बॅटर आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून, खूप पण आपल्याला पातळ करायचं नाही आहे. हे पहा किती छान असं झालेलं आहे पहा. मस्त असं आपलं बॅटर झालेलं आहे. आता हे जरा असंच ठेवूया. तर हे पहा, आपण आता याच्यामध्ये ना एक इनोचं पाकिट घालून घेणार आहोत, म्हणजे छान अशी जाळी सुटते. हे पहा, तर थोडंसं चमच्याभर पाणी घालायचं त्या इनोवर, म्हणजे इनो चांगला ॲक्टिव्ह होतो. हे पहा, आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा कसं फुलतंय छानपैकी. आता तवा गरम करण्यासाठी ठेवतीये. ह्या पद्धतीने असं पातळ करायचं नाही आहे, घट्ट करायचं आहे जरा. हे पहा, हे कसं माझं घट्ट आहे पहा.
हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे, त्याला आपण तेल लावून घेऊ. असं तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला जर नंतर पुसून घ्यायचं असेल कपड्याने तरी चालेल, पण मी थोडासा असा कलर येण्यासाठी तांबूस असा तेल तसंच ठेवणार आहे. आणि मोठ्या गॅसवर टाकून घ्यायचे आपल्याला. हे पहा, थोडं चमच्याने असं फिरून घ्यायचे आपल्याला आणि जरा जाड जाडच करायचे आहेत आपल्याला हे आंबोळी. हे पहा, कशी जाळी बघा, छान अशी जाळी पडायला लागलेली आहे. पहा, मोठ्याच गॅसवर करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे मोठ्या गॅसवर ठेवलं ना तर छान अशी जाळी पडते. हे पहा, वरचं आहे आपल्याला सर्व असं सुकून द्यायचं आणि नंतरच उलटायचे. हे पहा, आपण आता उलटवून घेणार आहे. वरचं सर्व सुकलेलं आहे आणि खूप छान अशी जाळी पण पडलेली आहे. हे पहा, किती छान असा कलर पण आलाय पहा. हे पहा, आपण आता उलटून पाहूया झाले का. हे बघा, छान असं आपलं झालेली आहे ही पण आंबोळी. आता मी दुसऱ्या बाकीच्या अशाच करून घेते. हे काढून घेते. हे पहा, तर दुसरं पण घालून घेते. हे पहा, कसे छान असे जाळीदार आपली आंबोळी तयार झालेली आहे. पोह्यांपासून तयार केलेली आहे ही आंबोळी. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली आंबोळी तयार, चटणी आणि आंबोळी तयार.